नमस्कार प्रेक्षक हो. कधी कधी माणूस आपलं संपूर्ण आयुष्य एका ठराविक मार्गावर चालत असतो, भक्ती करतो, व्रतवैकल्य पाळतो, देवी देवतांची पूजा अर्चा करतो, या विश्वासाने की त्याला आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान आणि मुक्ती मिळेल. परंतु जर या सर्व गोष्टी करूनही मनात शांती नसेल, समस्याचा अंत नसेल आणि आयुष्यात समाधान मिळत नसेल, तर मग खरा प्रश्न उभा राहतो, आपण जे करत आहोत ते खरंच योग्य आहे का? आज आपण ज्या व्यक्तीशी संवाद साधणार आहोत त्या कल्पना गणपती कांबळे, सांगली जिल्ह्यातील रहिवाशी, व्यवसायाने स्टाफ नर्स आणि सध्या जवाहर नवोदय विद्यालय सातारा येथे कार्यरत असलेल्या, त्या अगोदर यल्लमा देवी, गणपती, शंकर, दुर्गा माता अशा विविध देवी देवतांची भक्ती करत असायच्या. नित्यनियमाने व्रत, उपवास, पूजा करत असायच्या, एकाच इच्छेने की त्यांच्या कुटुंबावर सुख, समाधान आणि शांती नांदो. परंतु तरीही जीवनात काहीतरी अपूर्ण होतं, काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं. मग एकदा एका पुस्तकाच्या वाचनाने त्यांच्या विचारसरणीला पूर्णपणे कलाटणी मिळाली. त्या ग्रंथामधून मिळालेल्या ज्ञानामुळे त्यांच्या डोळ्यांसमोरचं धुकं दूर झालं आणि त्यांना एक वेगळाच मार्ग दिसला, जो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतो. आणि आज त्या केवळ स्वतःच नाही तर अनेक लोकांना त्या मार्गाची ओळख करून देत आहेत. अखेर ते कोणतं पुस्तक होतं? त्यामधील असं काय सत्य होतं ज्यामुळे त्या आधीच्या सगळ्या भक्ती सोडून पूर्णपणे एका नवीन मार्गावर आल्या? आणि त्या मार्गावर आल्यावर त्यांना कोणते विलक्षण लाभ मिळाले? चला तर जाणून घेऊया त्यांच्याच तोंडून, कल्पना गणपती कांबळे यांच्याकडून.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव कल्पना गणपती कांबळे.
आपण कुठून आलात?
मी सांगली जिल्हा दुधारी राहते गाव आणि तालुका वाळवा इथून आलेले.
आपला व्यवसाय काय आहे?
मी व्यवसाय माझा स्टाफ नर्स हा व्यवसाय आहे आणि मी सध्या जवाहर नवोदय विद्यालय सातारा क्षेत्र खावली इथे मी कार्यरत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
29 मे 2019ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी लहानपणापासूनच यल्लामा देवीची भक्ती करत होते. तिचा मंगळवारही करत होते आणि लिंब हा प्रकार जो असतो ते भक्तीसाठी की घरातले सगळे सुखी समाधानी राहू दे म्हणून त्याच्यासाठी ते लिंब हा प्रकारही करत होते. नंतर गणेशजीची भक्ती करत होते. संकष्टी, चतुर्थी सर्व करायचे आणि त्याच्यानुसार आणि म्हणायचे की घरातले सगळे सुखी समाधानी राहू दे.
शंकरजींची महाशिवरात्री हे करायचे. महाशिवरात्रीमध्ये म्हणायचे की महाशिवरात्री केल्यानंतर घरात सगळे सुख समाधान येतं, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि काही काही संकट येत नाही, यासाठी सुद्धा भक्ती करत होते. नंतर दुर्गा मातेची गुरुवार करायचे, मार्गशीर्ष महिन्यात ते गुरुवार करायचे आणि त्या दिवशी सर्व आजूबाजूच्या लोकांना बोलवून प्रसाद वगैरे द्यायचे, पुस्तक वाटायचे की घरात सुखशांती राहावी, पैसा यावा, घरात दुःख कुठलंच येऊ नये, यासाठी ही भक्ती करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, या भक्ती विधी आपण करत होतात. मग मला असं विचारायचं आहे की आपण मूळतः महाराष्ट्रामध्ये जी काही भक्ती साधना आहे ती तर करतच होतात, तर आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यावी आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
ह्या शरणात येण्यापाठीमागं एक कारण झालं की माझे पती ते म्हणाले की संत रामपालजी महाराज हे असे संत आहेत की जे जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती करणारे आहेत आणि ते सद्भक्ती देतात, तर आपण ऑनलाईन पुस्तक जे आहे ते मागवून आपण वाचून घेऊया. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही ते पुस्तकं वाचू शकता. आणल्यानंतर ते वाचायला त्यांनी सुरुवात केली आणि आम्हाला सांगितलं की हे पुस्तक ह्याच्यामध्ये खूप छान ज्ञान आहे, तुम्ही वाचा. तर मी पहिल्यापासूनच ह्या भक्ती केल्यामुळे मला लाभ काय होत नाही, त्याच्यामुळे मी सगळी भक्ती सोडून दिली. ते तुम्ही वाचून घ्या, मला काय त्याच्यामध्ये हे इंटरेस्ट नाही. तर ते पुस्तक वाचत वाचत पुस्तक ते म्हणले आणि म्हणाले की हे पुस्तक मी इथं ठेवतो, तुम्हाला गरज वाटले तर तुम्ही वाचा, जबरदस्ती नाही. मग बरेच दिवस झाले पुस्तकाकडे मी पाहायचे. मला खूप सवय होती की TV पाहायचे, पिक्चर सिरियल पाहायचे आणि नंतर पूर्ण वेळ माझा TV समोर जायचा, स्वयंपाक करायचा आणि TV समोर बसायचा, हा वेळ होता माझा. त्याच्यानंतर मग एक आज शाळेला जेव्हा सुट्टी लागली तेव्हा म्हटलं आज हे पुस्तक वाचायचं. पुस्तक एका बाजूला आणि TV एका बाजूला, पुस्तकाकडे लक्ष जायचं आणि TVकडे पण लक्ष जायचं. म्हणायचं नाही आज नाही वाचायचं, आज आपण TV serial सगळे बघून घेऊया आणि उद्या पुस्तक वाचूया. असे करत करत 8 दिवस ते पुस्तक वाचलंच नाही. शेवटी म्हणलं ह्या पुस्तकामध्ये आपल्यासारखं लक्ष जाते, तर ह्या पुस्तकामध्ये विशेष असं काहीतरी आहे की जे आपल्याला त्या खेचून घेतं आहे की ह्या पुस्तकामध्ये असं ज्ञान असावं. म्हणून एक दिवस हे केलं आणि वेळ काढला आणि त्या पुस्तकाला हातात घेतलं. पुस्तक हातात घेतल्यानंतर जेव्हा वाचायला सुरुवात केली ते पुस्तक असं वाटलं की त्या पुस्तकाला आपण खाली ठेवूच नाही, जे काय आहे सगळ्या सुविधा जागेवरच मिळाव्यात असं वाटायला लागलं. नंतर असं करत करत शेवटचं जे राहिलं पुस्तक, तर पुस्तक शेवटच्या दिवशी त्या पुस्तक वाचायच्या वेळेस एक घरी एक लग्न होतं. माझे मिस्टर म्हणले की तू आपल्याला माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, तर आपण त्या लग्नाला जायचं आहे, तर तू तयार राहा. मी म्हणलं मी त्या लग्नाला येणार नाही, माझं पुस्तक वाचायचं आहे, ते माझं पूर्ण करायचं आहे, तुम्ही लग्नाला जाऊन या. तर ते म्हणाले नाही, मी एकटा जाणार नाही, तुला यावंच लागेल. ठीक आहे म्हणलं, मी येईन, पण माझी एक अट आहे. तर काय अट आहे? तर मला पुस्तक माझं पूर्ण करायचं आहे, मी कुठेही येऊन बसेन आणि माझं पुस्तक पूर्ण करेन. ठीक आहे म्हणले. मी म्हणलं हे करण्यापेक्षा मग त्यांच्या पाठीवर बसले गाडीवरती आणि सर्व तोंड पॅक करून ते पुस्तक त्यांच्या पाठीवर खोलून ते वाचायला सुरुवात केली. तर माझे मिस्टर म्हणले अगं असं काही करू नकोस, बाकीचे लोकं काय म्हणतील की तू माझ्या पाठीवर पुस्तक वाचते. नाही म्हणलं, मला त्यातमध्ये इतकं इतकं सत्य ज्ञान आहे ते मला राहत नाही आणि ते मला कंप्लीट करायचं आहे. असं करत करत लग्नाच्या ठिकाणी गेलो. लग्नाच्या तिथं गेल्यानंतर तिथं इतका गोंधळ होता की मला पुस्तक वाचायला वेळच नाही मिळाला. मी म्हणलं मला कुठंही जागा द्या, मला ह्या लग्नाशी काही संबंध हे नाही, मला लग्नामध्ये भाग नाही घ्यायचा आहे, मला माझं पुस्तक पूर्ण करायचं आहे. तर म्हणले आता ह्या खेडेगावमध्ये तुला कुठं जागा द्यायची? मला म्हणलं कुठंही जागा द्या. मग म्हणाले तुला मी ST स्टँडमध्ये तुला बसवतो, चल. मग तिथे ST स्टँडमध्ये मला नेलं आणि तिथं बसवलं. तिथं बसवल्यानंतर मी ते वाचून पूर्ण पुस्तक वाचलं. त्याच्यानंतर मला समजलं की हे किती सत्य ज्ञान आहे आणि लाखो इतके वर्ष या सत्यज्ञानापासून वंचित आहोत. मग माझ्या मिस्टरना म्हटलं काही असू द्या, मला लवकरात लवकर मला नामदीक्षा घ्यायची. आणि अशा प्रकारे आम्ही सद्भक्तीमध्ये आलो.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे, या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान कळालं आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची जी सद्भक्ती स्वीकारली आणि जो काय आपल्याला गुरुमंत्र मिळाला, त्या गुरुमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
लाभ तरी इतके आहेत की सांगता सांगता कमी पडतील, पण तरीही त्यातून मी थोडे जे काय आहेत ते लाभ तुम्हाला सांगते. तर मला पहिला लाभ मिळाला तो आध्यात्मिक लाभ मिळाला, की जे मी काहीच मला आध्यात्मिक ज्ञान असं काहीच नव्हतं की जे ज्ञान इतकं आगाढ ज्ञान की आम्ही इतक्या वर्ष का नाही घेतलं, इतकी वर्ष सर्व 50 वर्ष जी आहे ती अशी वाया गेल्यासारखी वाटली. त्याच्यानंतर मग ते आध्यात्मिक ज्ञान मिळालं. आणि मी एक लहानपणापासून हा विचार करायची की मी आता एवढ्या वर्षाची झाले, आता हे मेल्यानंतर लोक म्हणतात आत्मा हा इथं जातो तिथं जातो, तर त्या आत्म्याचं काय होत असेल, आता आपण एवढ्या वर्षाचं झालो, ह्याच्या आत आपण कुठं जन्माला आलो असेल, ह्या आत्म्याचं काय होतं. हे जे ज्ञान आहे हे संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर ह्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय लाभ प्राप्त झाला?
माझ्या मुलाचे पायाचे घोटे जे आहेत ना ते दुखायचे, भरपूर सुजायचे. खेळून आला की ते इतके दुखायचे की तो हातही लावू द्यायचा नाही. हात लावायला गेलं तर मम्मी म्हणायचं खूप सुजलेले आहेत, हात नको लावू. बिलकुलच असं बेडची चादर जी असते, चादर अंगावर घ्यायची, ते सुद्धा टच होऊ द्यायचं नाही, एवढं एवढं हे व्हायचं. मी परमात्म्याला दंडवत घातलं. परमात्मा म्हटलं की तुमचंच लेकरू आहे आणि त्या लेकराला असं दुःख मलाही पाहत नाही, तर तुमचंच लेकरू त्यांना बरं करा, असं मी त्यांना दंडवत घातलं.
आणि दुसऱ्या दिवशी मी उठून पाहिलं की हळूच जाऊन त्याच्या पायाला हात जेव्हा लावला तर त्या लेकरांनी ऊ सुद्धा केलं नाही, चू सुद्धा केलं नाही. उठून उभा राहिला, म्हटलं मम्मी माझे पाय व्यवस्थित झाले. हा एक माझा म्हणजे माझ्या परिवाराला झालेला लाभ आहे. आणि माझी मुलगी एकदम तडकी फड होती, खूप खूप रागवायची, राग राग करायची, कुणालाही मागचं पुढचं काही हे करायची, बोलायची तर म्हणा विचार करायची नाही. आणि ते ते त्याच्यामुळे आता ती इतकी शांत आहे की कोणतीही गोष्ट अशी हसण्यावारी घेऊन जाते आणि एकदम व्यवस्थित चाललेलं आहे. खूप वर्षापासून खूप माझं डोकं दुखायचं, खूप खूप इतकं डोकं दुखायचं की त्या डोक्याला गोळी जरी घेतली तर असं वाटायचं की हे डोकं कुठेतरी काढून ठेवावं. तर ते ह्या भक्तीमध्ये आल्यापासून ते माझं डोकं दुखायचं कमी झालं. आणि मला बऱ्याच एक 20-30 वर्षापासून मला स्किनचा प्रॉब्लेम होता. बऱ्याच ठिकाणी मिरजेला दाखवलं, नंतर कोकणामध्ये दाखवलं, नंतर इथं साताऱ्यामध्ये दाखवलं, पण मला त्याचा काही फरक नाही पडला. पण भक्तीमध्ये आल्यापासून तो फरक मला, त्याचाही फायदा झाला की तो माझा तो क्लिअर बरा झालेला आहे. आणि 3-4 वर्षापासून माझा गुडघा दुखत होता, खूप दुखत होता. इतका गुडघा दुखायचा की मला बसणं काय पायरीसुद्धा उतरता येत नव्हतं. मग पायरी उतरायचं झालं तर काहीतरी आधार घेऊन उतरावा लागायचा. आणि नंतर मग हे भक्तीमध्ये आल्यानंतर ही भक्ती सतभक्ती करत करत कधी माझा गुडघा दुखायचा कमी झाला तेही मला कळालं नाही. हा एक लाभ झालेला आहे. माझ्या मिस्टरांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्या हार्टच्या प्रॉब्लेमच्या त्यामुळे त्या भक्तीत आल्यामुळे त्यांच्या गोळ्या बंद झाल्या आणि ते व्यवस्थित आहेत, व्यवस्थित सेवा करतात. आणि याच्या आधी आता हे काही दिवसापूर्वीची म्हणजे 3-4 दिवसाच्या आधीचीच गोष्ट आहे की माझे मिस्टर पहाटे माझ्या बहिणीच्या मुलाला मुंबईवरून येताना आणण्यासाठी गेले होते. तर 3:30ची वेळ आहे, 3:30च्या वेळेस ते गाडीवरून प्रवास करत होते, घेऊन त्याला वापस येत होते. तर रस्त्यामध्ये खड्डा होता म्हणून त्या बाजूने थोडंसं चालले तर एक मोठी ट्रॅव्हल्स, लांबलचक जी ट्रॅव्हल्स होती त्या ट्रॅव्हलनी त्यांना धक्का दिला आणि त्या धक्क्यानुसार ते बाजूला पडले. पण परमात्म्याची इतकी दया झाली की त्यांच्या नखाला, फक्त नखाला जखम झाली आणि गुडघ्याला जखम झाली. याच्यावर परमात्म्याने त्यांना व्यवस्थित ठेवलेला आहे. हा एक त्यांचा लाभ झालेला आहे.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला असंख्य लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण जो भगत समुदाय आज आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
TV चॅनलच्या माध्यमातून बघणाऱ्या यांना मी संदेश तर देऊ शकत नाही, पण प्रार्थना करू शकते की तुम्ही ह्या सतज्ञान समजून घ्या आणि एक सद्भक्ती घेऊन स्वतःचं कल्याण करून घ्या.
जर कोण्या साधकाला असं जाणवत असेल की त्यांनी सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक किंवा ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सध्या संत रामपालजी महाराजांनी एवढी सुविधा झालेली आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान सेंटर खुललेलं आहे. आणि त्या नामदार सेंटरवर भक्ती घेण्यासाठी सत्संगच्या तिथे फोन नंबर येतात, त्या फोन नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तिथं जाऊन नामदीक्षा घेऊन स्वतःचं कल्याण करू शकता.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
काही नाही, निःशुल्क नामदान दिलं जातं.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.